नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण R R B N T P C दोन हजार पंचवीस रेल्वे भरतीचे पेपर सुरू झालेले आहेत मित्रांनो. तर आपण आजच्या या सेशनमध्ये आज झालेला जो काही पेपर आहे मित्रांनो, त्या पेपरमधील आपण सामान्य ज्ञान, सामान्य विज्ञान आणि चालू घडामोडी याच्यावरचे प्रश्न पाहणार आहोत. कोणते प्रश्न विचारले जात आहेत आणि कशा पद्धतीने प्रश्न परीक्षेला येत आहेत मित्रांनो, हे आपण आजच्या या सेशनमध्ये पाहणार आहोत. ओके, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायची आहे. प्रश्न पहा, अशाच पद्धतीचे प्रश्न येत आहे मित्रांनो. काही काही बेसिक क्वेश्चन आहे आणि काही करंट अफेअर्सवरचे प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, तर बघा पहिला प्रश्न, भारताचे राष्ट्रगीत जनगणमन हे सर्वप्रथम कधी गायले गेले? बघा, हा जो भारताचं राष्ट्रगीत आहे जनगणमन हे कधी गायले गेले सर्वात सॉरी स सर्वप्रथम? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क एकोणीसशे अकरा या वर्षी गायले गेले. ओके, आपण स्पष्टीकरणासह उत्तर पाहणार आहोत. बघा, भारताचे राष्ट्रगीत जनगणमन सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे अकरा रोजी कलकत्ता येथे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस अधिवेशनात सर्वप्रथम गायले गेले. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे, नोट करून ठेवायचं मित्रांनो. बघा, भारताचे जे राष्ट्रगीत आहे जनगणमन हे सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे अकरा रोजी, बघा तारीख महिना लक्षात ठेवायचा आहे, कुठे तर कलकत्तामध्ये जो काही अधिवेशन भरलं होतं मित्रांनो भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे, याच्यामध्ये हे सर्वप्रथम गायले होते. ओके, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न पहा, प्रश्न दुसरा, ब्लॅक होल ओके च्या सिद्धांताचे प्रतिपादन कोणी केले? बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, हा प्रश्न कालच्या शिफ्टमध्ये विचारला होता मित्रांनो. ठीक आहे, ब्लॅक होल ओके लक्षात ठेवायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर पर्याय ब स्टीफन हॉकिंग. ओके, हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. स्पष्टीकरणामध्ये बघा, स्टीफन हॉकिंग यांनी ब्लॅक होल या सॉरी आणि सापेक्ष सिद्धांतावर महत्त्वाचे कार्य केले. बघा, स्टीफन हॉकिंग नावाचा जो शास्त्रज्ञ आहे त्याने ब्लॅक होल आणि सापेक्ष सापेक्षताच्या सिद्धांतावर महत्त्वाचे कार्य केले. ओके, त्याच्यानंतरचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक तिसरा, जागतिक आरोग्य संघटना यालाच मित्रांनो इंग्रजीमध्ये डब्ल्यू एच ओ म्हणतो आपण, चे मुख्यालय कुठे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय अ जिनेवा. ओके, लक्षात ठेवायचं आहे, जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय कुठे आहे तर जिनेवा येथे आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये जागतिक आरोग्य संघटना आपण काय म्हटलं त्याला डब्ल्यू एच ओ हे शॉर्ट फॉर्ममध्ये आहे. तर याचा फुल फॉर्म काय आहे बघा, लक्षात ठेवा, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन. ओके, काय आहे? वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन हे फुल फॉर्म आहे, विचारला जाऊ शकतो. याचा मुख्यालय स्वित्झर्लंडमधील कोणत्या देशात तर स्वित्झर्लंडमधील जिनेवा येथे याचं मुख्यालय आहे. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे, नोट करून ठेवायचं मित्रांनो. बघा पुढचा प्रश्न, भारतातील भारतरत्न हा सर्वोच्च नागरिक पुरस्कार मिळणारी पहिली महिला कोण?
बघा, पहिली महिला विचारलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ब इंदिरा गांधी. लक्षात ठेवायचं आहे. बघा, स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे तर इंदिरा गांधी यांना एकोणीसशे एकाहत्तरमध्ये कधी मिळालं? एकोणीसशे एकाहत्तरमध्ये भारतरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. त्या हा पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या महिला होत्या. ओके, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक पाचवा, बाबा सॉरी भाभा अणुसंशोधन केंद्र यालाच आपण बी ए आर सी म्हणतो, कोठे स्थित आहे? लक्षात ठेवायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क मुंबई. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे आपल्याला या ठिकाणी. भाभा अणुसंशोधन केंद्र, बघा आपण शॉर्टमध्ये पाहिलं होतं बी ए आर सी, याचा फुल फॉर्म जर विचारलं मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे Bhabha atomat atomic research centre. Okay, B म्हणजे भाभा, ए म्हणजे ॲटॉमिक, आर म्हणजे रिसर्च आणि सी म्हणजे सेंटर. ओके, लक्षात ठेवायचं आहे. महाराष्ट्रातील मुंबईजवळ ट्रॉम्बे येथे स्थित आहे. ओके, चला पुढचा प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक सहावा, सायना नेहवाल हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बघा, हे सायना नेहवाल हे खेळाडू आहे मित्रांनो, तर कोणत्या खेळाशी संबंधित आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क बॅडमिंटन. ओके, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर सात नंबरचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणते नैसर्गिक वायूचे मुख्य घटक आहे? नैसर्गिक वायूला आपण इंग्रजीमध्ये नॅचरल गॅस म्हणतो, चा मुख्य घटक काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क मिथेन. ओके, लक्षात ठेवायचं आहे. स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे, मिथेन हा जो वायू आहे याला नैसर्गिक वायूचा मुख्य घटक असं आपण म्हणतो. तर मिथेनचा रेणूसूत्र आहे मित्रांनो सी एच फोर. ओके, लक्षात ठेवायचं आहे. बघा, पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. दररोज आपण आपल्या या चॅनलवरती अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज अपलोड करत असतो मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून जेव्हा आपण आपलं व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळून जाईल. ओके, सोबतच आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन करायचं आहे. टेलिग्राम ग्रुपची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. बघा, आता या ठिकाणी प्रश्न असा आहे, कथकली हा कोणत्या राज्याचा प्रसिद्ध नृत्य प्रकार आहे? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय अ केरळ. लक्षात ठेवायचं आहे. बघा, स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, कथकली हा केरळ राज्याचा एक प्रमुख शास्त्रीय नृत्य प्रकार आहे जो आकर्षक वेशभूषा आणि चेहऱ्यावरील हावभावांसाठी ओळखला जातो. ओके, पुढचा प्रश्न पाहूया. नऊ नंबरचा प्रश्न महत्त्वाचा प्रश्न आहे, भारतातील हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ब एम एस स्वामीनाथन. ओके, यांना भारतातील हरित क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जातात मित्रांनो. ठीक आहे, बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांना भारतातील हरित क्रांतीचे जनक मानले जाते. त्यांनी उच्च उत्पादक देणाऱ्या पिकांच्या वाणांचा विकास केला आहे. ओके, पुढचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, I am P प्रश्न आहे. बघा, पंतप्रधान पीक विमा योजना, याला शॉर्टमध्ये P M F B Y म्हणतो आपण, कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? बघा, करंट अफेअरवरचे प्रश्न येत आहेत. बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग? पर्याय क दोन हजार सोळा. लक्षात ठेवायचं आहे, पंतप्रधान पीक विमा योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? तर दोन हजार सोळा आपल्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी असणार आहे. ओके, बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, पंतप्रधान पीक विमा योजना ही कधी सुरू करण्यात आली मित्रांनो? बघा, तेरा जानेवारी दोन हजार सोळा रोजी केंद्र सरकारने शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान झाल्यास आर्थिक संरक्षण देण्यासाठी सुरू केलेली आहे पीक विमा, पंतप्रधान पीक विमा योजना. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा मित्रांनो. त्याच्यानंतरचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक अकरावा काय दिलेला आहे बघा, कोणत्या भारतीय शहराला दख्खनची राणी, यालाच आपण म्हणणार क्वीन ऑफ डेक डेक्कन म्हणून ओळखले जाते. मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे, भारतातील जे शहर आहे त्या शहराला दख्खनची राणी म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय अ पुणे. लक्षात ठेवायचं आहे, दख्खनची राणी कोणत्या शहराला ओळखले जाते? तर पुणे. लक्षात ठेवायचं आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये दिलेलं आहे, पुणे शहराला त्याच्या भौगोलिक स्थानामुळे आणि ऐतिहासिक महत्त्वामुळे दख्खनची राणी असे संबोधले जाते. महत्त्वाचा प्रश्न आहे, असेच प्रश्न परीक्षेला विचारले जात आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक बारावा, जगातील सर्वात मोठा महासागर कोणता? बघा लक्षात ठेवायचं आहे, सर्वात मोठा महासागर कोणता आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क प्रशांत महासागर. बघा लक्षात ठेवायचं आहे प्रशांत, प्रशांत म्हणजे आपण याला म्हणणार मोठा. ओके, लक्षात ठेवायचं आहे, प्रशांत महासागर हे जगातील सर्वात मोठे महासागर म्हणून ओळखले जाते. स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे, प्रशांत महासागर हा जगातील सर्वात मोठा आणि सर्वात खोल महासागर आहे. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक तेरावा, स्टार्टअप इंडिया उपक्रम कोणत्या वर्षी सुरू करण्यात आला? महत्त्वाचा प्रश्न आहे, असेच प्रश्न परीक्षेला येत आहे मित्रांनो. बघा स्टार्टअप इंडिया हा जो उपक्रम आहे कोणत्या वर्षी सुरू करण्यात आला? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ब दोन हजार सोळा. लक्षात ठेवायचं आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, स्टार्टअप इंडिया उपक्रम सब काय दिलेला आहे बघा, सोळा जानेवारी दोन हजार सोळा रोजी भारताच्या पंतप्रधानांनी देशात स्टार्टअप्स प्रोत्साहनात प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांना सक्षम करण्यासाठी हा सुरू केलेला उपक्रम आहे. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, विज्ञानावरचे प्रश्न येत आहे, मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? ग्रंथीला मित्रांनो आपण ग्लँड म्हणतो इंग्रजीमध्ये. बघा मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब यकृत. यकृतला इंग्रजीमध्ये लिव्हर म्हणतो मित्रांनो. ओके, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर स्पष्टीकरणामध्ये बघा, यकृत लिव्हर हे मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे आणि ती अनेक महत्त्वाच्या कार्यामध्ये भाग घेते.
त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरावा, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे जी पूर्णपणे भारतातून वाहते? बघा या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क गोदावरी. बघा भारतातील सर्वात लांब नदी ही गोदावरी जी पूर्ण पूर्णपणे भारतातूनच वाहते. म्हणजेच काय, गोदावरी नदीचा उगम भारतात आणि त्याच्यानंतर ती डायरेक्ट समुद्रात मिळते, म्हणजे इतर कोणत्याही देशामध्ये त्याचा प्रवाह नाही. म्हणून या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? गोदावरी. ओके, लक्षात ठेवायचं आहे, नाहीतर हा प्रश्न आपल्याला कन्फ्यूज करतो मित्रांनो. ओके, वाक्य बरोबर वाचायचं आहे, जी पूर्णपणे भारतातून वाहते असं म्हटलेलं आहे. ओके, त्यासाठी आपल्या प्रश्नाचं उत्तर गोदावरी असणार आहे. बघा या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, गंगा ही भारतातून वाहते. आता गंगा नदी ही भारतातील सर्वात मोठी नदी आहे, पण ती बांगलादेशातही जाते. गोदावरी नदीचा उगम महाराष्ट्रात होतो आणि ती पूर्णपणे भारतातून वाहते. लक्षात ठेवा. बघा या ठिकाणी गंगा नदीचा बघा काय दिलेलं आहे, गंगा नदी भारतातून वाहते. भारताची सर्वात मोठी नदी आहे गंगा, परंतु ती बांगलादेशातही जाते, म्हणजे इतर देशामध्ये त्याचा प्रवाह आहे. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? गोदावरी नदी. ओके, तिचा उगम महाराष्ट्रातून होतो आणि ती पूर्णपणे भारतातूनच वाहते. बघा कंसामध्ये ब्रह्मपुत्रा नदीचा उगम भारतात होत नाही. महत्त्वाचा पॉईंट आहे, ब्रह्मपुत्रा जी नदी आहे मित्रांनो तिचा जे उगम आहे ते भारतात होत नाही. ओके, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर सोळा नंबरचा प्रश्न बघा, आंतरराष्ट्रीय योग दिन कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब एकवीस जून. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे, आंतरराष्ट्रीय योग दिन एकवीस दरवर्षी एकवीस जून रोजी भा जगभरात साजरा केला जातो, ज्याची सुरुवात भारताच्या पुढाकाराने झाली. त्याच्यानंतर सतरा नंबरचा प्रश्न प्रश्न पहा, सरदार सरोवर धरण कोणत्या नदीवर बांधले आहे? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क नर्मदा. लक्षात ठेवायचं आहे. स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे, सरदार सरोवर धरण हे गुजरातमधील नर्मदा नदीवर बांधले बांधलेले एक महत्त्वाचे बहुउद्देशीय धरण आहे. बघा सरदार सरोवर हे जे धरण आहे कोणत्या राज्यात आहे? गुजरातमधील नर्मदा नदीवर बांधलेले आहे. बघा महत्त्वाचे पॉईंट आहे, नोट करून ठेवायचं मित्रांनो. बघा सरदार सरोवर धरण गुजरातमधील नर्मदा नदीवर बांधलेले आहे. ओके, पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक अठरावा, विद्युत दिव्यामध्ये इलेक्ट्रिक बल्ब सामान्यतः कोणत्या वायूत कोणता वायू भरलेला असतो? आता बघा विद्युत दिवा जो आहे, इलेक्ट्रिक बल्ब आहे, त्याच्यामध्ये कोणता वायू भरलेला असतो असा प्रश्न केलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब नायट्रोजन. लक्षात ठेवायचं आहे, नायट्रोजन आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर असणार आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, विद्युत दिवामध्ये विशेषतः टंगस्टन फिलामेंट असलेल्या नायट्रोजन किंवा ऑर्ग ऑर्गन सारखे निष्क्रिय वायू भरलेले असतात, ज्यामुळे फिलामेंटचे ऑक्सिडीकरण टाळता येतो आणि दिव्याचे आयुष्य वाढते. बघा महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवायचा. पुढचा प्रश्न पहा, बघा, अशा टाईपचे प्रश्न येत आहे. बघा, I am P प्रश्न आहे मित्रांनो हा. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोचे मुख्यालय कुठे आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ड बेंगलुरू. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघा, भारतीय अंतराळ संशोधन संस्था, बघा आपण आत्ताच बघितलं इस्रो हे शॉर्ट फॉर्म आहे. याचा जर फुल फॉर्म विचारलं तर लक्षात ठेवायचं Indian Space Research Organisation. I म्हणजे इंडियन, एस म्हणजे स्पेस, आर म्हणजे रिसर्च, ओ म्हणजे ऑर्गनायझेशन. ओके, लक्षात ठेवायचं आहे. आणि याचं जे मुख्यालय आहे मित्रांनो कर कर्नाटक या राज्यातील बेंगलुरू येथे आहे. ओके, पुढचा प्रश्न, जगातील सर्वात मोठे वाळवंट सहारा वाळवंट कोणत्या खंडात आहे? बघा, सहारा वाळवंट कोणत्या खंडात आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब आफ्रिका या खंडात सहारा वाळवंट आहे. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघा, सहारा वाळवंट हे जगातील सर्वात मोठे उष्ण वाळवंट असून, बघा लक्षात ठेवायचं आहे, जगातील सर्वात मोठे उष्ण वाळवंट असून ते आफ्रिका खंडात मोठ्या भूभागावर पसरलेलं आहे. ओके, महत्त्वाचा पॉईंट आहे. त्याच्यानंतर एकवीस नंबरचा प्रश्न, मानवी डोळ्याच्या कोणत्या भागावर प्रतिमा वस्तूची प्रतिमा तयार होते? बघा, विज्ञानावरचा प्रश्न आहे, महत्त्वाचा आहे मित्रांनो. बघा, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क रेटिना. रेटिनावरती जी वस्तूची प्रतिमा आहे ती तयार होते मित्रांनो. ओके, लक्षात ठेवायचं आहे, मानवी डोळ्याच्या रेटिनावर काय होते, वस्तू तयार होते. बघा, मानवी डोळ्यातील रेटिना दृष्टीपटल या भागावर वस्तूची उलटी आणि खरी प्रतिमा तयार होते, जी नंतर मेंदूकडे पाठवली जाते. लक्षात ठेवा, महत्त्वाचं स्पष्टीकरण आहे. त्याच्यानंतर बावीस नंबरचा प्रश्न, मनुष्यबळ विकास मंत्रालय यालाच आपण इंग्रजीमध्ये म्हणणार मिनिस्ट्री ऑफ ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंटचे नवीन नाव काय आहे? मनुष्यबळ विकास मंत्रालयाचे नवीन नाव काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय अ शिक्षण मंत्रालय. लक्षात ठेवा, महत्त्वाचा पॉईंट आहे. बघा, स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, जुलै दोन हजार वीसमध्ये, बघा वर्ष मह महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवायचं मित्रांनो, मनुष्यबळ विकास मंत्रालयाचे नाव बदलून शिक्षण मिन मंत्रालय म्हणजेच आपण मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन असे म्हणणार त्याला, असे करण्यात आले. बघा, पूर्वीचे नाव मनुष्य विकास मंत्रालय, आत्ता नाव बदलून शिक्षण मंत्रालय केलेलं आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर तेवीस नंबरचा प्रश्न, प्रश्न असा आहे, भारतातील सर्वात प्रां प्राचीन पर्वतश्रेणी, यालाच इंग्रजीत ओल्डेस्ट माउंटन रेंज म्हणणार, कोणती आहे? सर्वात प्राचीन पर्वतश्रेणी कोणती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क अरवली. लक्षात ठेवा, महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी बघूया. बघा, अरवली पर्वतश्रेणी ही भारतातील सर्वात प्राचीन पर्वतश्रेणीपैकी एक आहे, जी राजस्थानमधून दिल्लीपर्यंत पसरलेली आहे. ठीक आहे, बघा चोवीस नंबरचा प्रश्न, बिटकॉईन हे काय आहे? बिटकॉईन हे काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे एक डिजिटल चलन आहे. ओके, यालाच आपण क्रिप्टोकरन्सी म्हणणार मित्रांनो. ठीक आहे, बिटकॉईन हे जे आहे मित्रांनो हे आहे एक डिजिटल चलन आहे, त्यालाच आपण इंग्रजीमध्ये क्रिप्टोकरन्सी असे म्हणणार. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, I am P प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे बघा, बिटकॉईन हे एक विकेंद्रित डिजिटल चलन क्रिप्टो कॉ करन्सी आहे जे ब्लॉक सॉरी काय आहे ब्लॉकचेन तंत्रज्ञानावर आधारित आहे. ओके, महत्त्वाचा पॉईंट आहे. ठीक आहे मित्रांनो, आजच्या सेशनचा हा शेवटचा प्रश्न आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न पहा, प्लासीची लढाई इंग्रजीत बॅटल ऑफ प्लासी म्हणणार आपण, कोणत्या वर्षी झाली? प्लासीची लढाई कोणत्या वर्षी झाली? सर्वांना माहिती आहे सतराशे सत्तावन्न. ऑप्शन ए आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघूया स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे. प्लासीची प्लासीची लढाई तेवीस जून सतराशे सत्तावन्न, लक्षात ठेवा हा दिवस आणि महिना महत्त्वाचा आहे. रोजी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आणि बंगालचा नवाब सिराज सिराज उद उद्दौला यांच्यात झाली, जी भारतीय इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा ठरलेली आहे. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे, नोट करून ठेवायचं मित्रांनो. ठीक आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. दररोज आपण आपल्या या चॅनलवरती अशाच पद्धतीचे व्हिडिओज अपलोड करत असतो मित्रांनो. ठीक आहे, सबस्क्राईब करा, सोबतच आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन करायचं आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक आपण त्या ठिकाणी दिलेली आहे. व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा जॉईन करू शकता, त्याची पण लिंक तुम्हाला दिलेली आहे. त्याच्यामध्ये आपण स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट टाकत असतो मित्रांनो. ठीक आहे, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.